नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रवर आपलं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र सरकारनं विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. अर्थात तो पॉप्युलिस्ट बजेट या नावानंच ओळखला जाईल, कारण महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये जो पराभवाचा सामना वेगवेगळ्या ठिकाणी करावा लागला आणि अपेक्षित खासदार त्यांचे निवडून आले नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या सर्व संकटावर मात करण्यासाठी ज्या काही म्हणून पॉप्युलिस्ट तरतुदी कराव्या लागतात त्या केल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. पण अर्थात याचं आपण विश्लेषण केलं पाहिजे. पुढारीचे राजकीय संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार प्रमोद चुंचुवार माझ्यासोबत आहेत, ज्येष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे आहेत. थेट सुरुवात करतो शैलेंद्रपासून. शैलेंद्र, या अतिरिक्त अर्थसंकल्पाकडे तुम्ही कसं बघता? कारण त्यातली एक अत्यंत मध्य प्रदेशच्या धर्तीवर जी लागू केलेली योजना आपल्याला दिसते, मुख्यमंत्री
माझी बहीण योजना.
माझी बहीण योजना, how you see?
महाराष्ट्रामध्ये आज लोकसभेमध्ये जे सत्तारूढ महायुती आहे त्यांना लोकसभेमध्ये दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय आणि एकनाथ शिंदे दावा करतायत की माझीच खरी शिवसेना हे सिद्ध केलं, उद्धव ठाकरेही करतायत दावा, त्याच्यानंतर अजित पवार दावा करत नाहीत कारण त्यांचा एक खासदार होता तो एकच राहिलेला आहे आणि शरद पवारांचे आठ झालेले आहेत चाराचे. मात्र सगळ्यात मोठा लूजर किंवा पराभूत झालं कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष. त्यांचे तेवीस वरनं नऊ वर आलेत खासदार आणि काँग्रेस एक वरनं तेरावर गेलेत आणि विशाल पाटील बंडखोरही काँग्रेसच आहेत, तशा अर्थाने काँग्रेस एक वरनं चौदावर गेली आहे. आता हे सगळं मनोज म्हणाले आता ते बरोबर आहे की हा जो अर्थसंकल्प आहे हा लोकप्रिय म्हणजे नाताळ पंचवीस डिसेंबरला असतो, तो सहा महिने आधीच आला आणि अजित पवार सांताक्लॉज बनून लोकप्रिय घोषणा करून गेले. या घोषणांची पूर्तता किती होईल हे परमेश्वरच जाणो, परंतु या सगळ्या घोषणा ज्या आहेत त्या अशासाठी आहेत की आगामी vidhansabha आणि महापालिकांच्या निवडणुकांकडे डोळा ठेवूनच हा अर्थसंकल्प आज सादर झाला आहे. आणि त्यात महत्त्वाची योजना जसं मनोज म्हणाला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वगैरे, तर सेम या पद्धतीची याच धर्तीवरची म्हणजे मध्य प्रदेश सरकारमध्ये शिवराजसिंग चौहान यांनी लाडली बहना स्कीम आणली होती आणि त्याच्यामध्ये महिलांना नऊशे रुपये की हजार रुपये हजार रुपये जाहीर केले होते पण नऊशे मिळायचे.
तर असे दरमहा दिले जात होते दोन हजार तेवीस जानेवारीपासून आणि त्या योजनेने भाजपाला हातभार हात दिला आणि त्यामुळे त्यांचा विधानसभेलाही पराभव झाला नाही आणि लोकसभेला तर सगळ्या जागा त्यांच्या मध्य प्रदेशात निवडून आल्या.
अगदी
आणि त्यामुळेच ही स्कीम कॉपी कट पेस्ट म्हणतो ना हल्लीचं पत्रकारिता, त्या पद्धतीने कॉपी कट पेस्ट करून ही स्कीम महाराष्ट्रात आणली. फक्त हजार ते दीड हजार रुपये केलेत इतकंच आहे आणि ते फक्त लोकसभेच्या पराभवामुळे केलं हे उघड आहे.
बरोबर. पण आता एखादी पॉप्युलिस्ट अर्थसंकल्प सादर करताना भले तो विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर असेल, त्याला अतिरिक्त राज्य सरकार म्हणतायत, पण व्होटमध्ये खरंच मतांमध्ये त्यामुळे परिवर्तन होऊ शकेल? कारण महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती ही वेगळी आहे आणि अवघ्या दोन अडीच महिन्यामध्ये महायुती सरकारला त्याचा फायदा होईल.
नक्की फायदा होईल अशा हेतूनेच या सगळ्या योजनांची पेरणी केलेली आहे आणि पूर्णतः फायदा होणार नाही असं नाही आपण म्हणू शकत, कारण जेव्हा लोकांना प्रत्यक्ष काही योजनांचे लाभ मिळतात तेव्हा अनेक ठिकाणी आम्ही बघितलेलं आहे की मोदींना जे काही मतं मिळतात, इतकी सगळी टीका होऊ नये, ती याच्यासाठी मिळतात की शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेले तर शेतकरी विचार करतात. उज्ज्वलाच्या वेळेला आपल्याला आठवत असेल की दोन हजार एकोणीसची निवडणूक जी आहे त्यांनी उज्ज्वला योजनेवर त्यांनी जिंकली होती. आता सुद्धा जसं यांनी सांगितलं की एम पी मध्ये त्या स्कीममुळे ते दोन निवडणुका ते जिंकल्या, त्यामुळे जे एकदम प्रतिकूल वातावरण निर्माण झालं होतं त्या ते कमी करण्यासाठी हे एक प्रकारे या सगळ्या योजना म्हणजे थोडंसं फार तुम्हाला क्रिटिकल मत वाटेल माझं, कोणतेही सरकार असो, ही जनतेला लाच देण्याचा प्रकार आहे असं मला कधी कधी वाटतं. ब्रायबिंग the people, जेव्हा तुम्ही तर त्या एक प्रकारे मग तुम्ही तीन गॅस सिलेंडर आज मोफत देताय, पण तुम्ही केंद्र सरकारला का सांगत नाही की गॅसवरचे सिलेंडरवरचे कर रद्द कमी करा? कारण जर चारशे रुपये सिलेंडर काही वर्षापूर्वी होता आणि तो आज बाराशे वर गेला, किंवा पेट्रोल जे चाळीस रुपये पन्नास रुपयावर होता तो आज एकशे पाच रुपयावर गेला, जर याच्यावर केंद्र सरकारने कर कमी केले, महाराष्ट्राने कर कमी केले, तर ऑटोमॅटिक पण कर कमी करायचे नाही, पण तुम्हाला मोफत दिल्यासारखं काहीतरी दाखवायचं, असे एक प्रकारे आश्रित जनतेला करून ठेवण्याची रणनीती सर्वच पक्ष, मी त्याला काही फक्त भाजप शिवसेना म्हणणार नाही, काँग्रेस राष्ट्रवादी सगळेच पक्ष करत असतात आणि त्या योजना त्याचं पूर्ण पूर्ण प्रतिबिंब इथं दिसतंय. मला त्याचा काही ना काही प्रमाणात त्यांना नक्की फायदा होईल या सगळ्या बजेटचा, आणि खास करून ज्या महिलांना ज्या पद्धतीने दिलाय, कारण महिलांना एस टी मध्ये जेव्हा मोफत प्रवासाची स्कीम दिली त्याचा काही प्रमाणात फायदा झाला, ज्येष्ठ नागरिकांना जे स्कीम दिलंय हा त्यांचं वय वाढवलं, तर असं एकदम काहीच फायदा होणार नाही असं आपण नाही म्हणू शकत.
त्यांचं वय वाढवलं. अगदी अगदी अगदी. या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये आणखी काही महत्वाचे मुद्दे, एकतर म्हणजे कुठल्या घटकांवर ला फोकस करून हा अर्थसंकल्प सादर केला तर आपल्याला लक्षात येईल की लोकसभेसाठी जो मॅनिफेस्टो जाहीरनामा प्रसिद्ध केला गेला होता काँग्रेसनी आणि भाजपनं, दोन महत्वाचे मोठे पक्ष, तर आपल्याला लक्षात आले की युवा, शेतकरी, मजूर आणि मागासवर्गीय महिला खास करून तोच सगळा संदर्भ आपल्याला या बजेटमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. या सगळ्या समाजातल्या घटकांना समोर ठेवून या बजेटमध्ये वेगवेगळ्या तरतुदी केल्या गेल्या. वेळ फारच कमी आहे अर्थात, आणि खूप विकासाची गाडी वेगानं घेऊन जाण्याचा प्रयत्न जरी करत असले तरी इतक्या कमी वेळेमध्ये हे सगळं करणं राज्य सरकारसाठी कठीण दिसतंय.
नाही, त्याच्यामध्ये जसं आता प्रमोद म्हणाला की जनतेला लाच देणार काय, तसं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील किंवा त्यांचं केंद्राचं सरकार देखील ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देत आहे. त्याचे काही दुष्परिणाम ऊसतोडणी मजूर न मिळणं या पातळीवर दिसतात. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अगदी सैद्धांतिकदृष्ट्या जरी याला आपण लाच म्हटलं आणि ते खरं असलं तरी सुद्धा मुळात भारतीय समाज म्हणजे आहे ना ते काही इतकं स्वच्छ नाही. म्हणजे करप्शन फ्री सोसायटी किंवा पूर्ण भ्रष्टाचारमुक्त समाज व्हायला भ्रष्टाचारमुक्त आपण सगळे असायला पाहिजे. तर आपण तसे भ्रष्टाचारमुक्त आहोत का? आणि कुठल्याही माणसाला त्याचं काम जेव्हा असतं व्यवस्थेमध्ये त्यावेळेला थोडासा भ्रष्टाचार चालतो, पण दुसऱ्याचा असेल तर तो न्याय सांगायला लागतो किंवा कायदा सांगायला लागतो. तर हे मा-, माणसाचा स्थायी भाव आहे. त्यामुळे ते जे काही देत आहेत किंवा वाटतायत जनतेला तर ठीक आहे, ते प्लस मायनस करतात. म्हणजे सिलेंडरचा भाव कमी करणं याच्यापेक्षा राज्यांनी तीन सिलेंडर मोफत देणं, सरकार त्यांचं केंद्रात आहे आणि राज्यातही आहे. तसं जे काही गॅस सिलेंडर किंवा डिझेलच्या प्राइसेस इंटरनॅशनल कमी झाल्यामुळे फायदा केंद्र सरकारला झाला, त्या प्रमाणात त्यांनी खाली गॅस किंवा डिझेलच्या किमती कमी केल्या नाहीत, पण ते जे पैसे आहेत ते जनकल्याणाच्या योजनांना वापरतात. ठीक आहे, हा सरकारचा कसरतीचा भाग आहे, आर्थिक स्टॅटिस्टिकली ते कसं फिरवायचं हा, पण अंतिमतः लोकांचं कल्याण होत आहे का? जसं तुम्ही म्हणालात की कुठले समाज घटक, तर महिला हा एकूण लोकसंख्येच्या पन्नास टक्के घटक आहे आणि त्यामुळे महिलांच्यासाठीच्या मोठ्या योजना आता जाहीर झाल्या, कारण निवडणुका समोर आहेत, महापालिकांच्या पण आणि विधानसभेच्या पण, आणि लोकसभेत काही प्रमाणात अपयश आलेलं आहे आणि विशेषतः भाजपला मोठं अपयश आलं आहे.
अगदी हा,
त्यामुळे महिलांच्या योजना येणार हे उघड होतं. म्हणजे काही योजना चालू होत्या त्या आणखीन स्ट्रेंथन केल्यात. लाडली बहिणासारखी योजना आली की जी थेट साठ वयापर्यंतच्या सज्ञान महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये दरमहा पडतील. आता या सर्व महिलांच्या खात्यात समजा दीड हजार रुपये दरमहा पडायला लागले तर त्यातनं काही प्रमाणात का होईना जर त्यांना मतं मिळालं तर इलेक्शनला फायदा होतो आणि हे डोळ्यासमोर ठेवूनच ते केलं. त्यामुळे हे निवडणुकीच्या यशापयशासाठी युवा असतील, महिला असतील, त्याच्यानंतर वारकरी असतील, हा एक मोठा चंक आहे आणि वारकरी संप्रदायाला दिलं की त्याच्या एक वेव्स खालपर्यंत जाऊ शकतात, हा विचार पण त्याच्यामध्ये आहे.
बरोबर.
आणि तो राजकारणासाठी केला तर मला असं त्यात काही फार अवघड नाही, कारण आज हे राज म्हणजे विकासाच्या कामात राजकारण आणू नका, का आणू नका?
आणि अगदी
राजकारण वाईट आहे का? राजकारणातनं सरकार येतं आणि सरकारात निर्णय घेतं लोककल्याणाचे, त्यामुळे त्यामुळे ठीक आहे, म्हणजे लोकांना लाच दिली असं आपण
हा म्हणजे हे म्हणण्यात काही अर्थ नाही आणि वेगवेगळे पक्ष हे सातत्यानं आपापल्या वेळेला
नाही, मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी न विचारताच उत्तर दिलेलं आहे आपल्या सगळ्या चर्चेचं.
म्हणत असू पण
मुख्यमंत्री म्हणाले की विरोधक असं म्हणतील की हे गाजर आहे आणि खऱ्या अर्थानं हे निवडणुकीचं गाजर आहे, याच्यात काही शंकाच नाही. जनतेला गाजर दिलेला आहे की आम्हाला जर सत्ता मिळाली तर हे सगळ्या योजना ज्या आहे का पुढे कंटिन्यू करतील, काही आत्ता मिळतील आणि त्यामुळे तुम्ही आम्हाला सत्तेत ठेवा.
त्या पुढे कंटिन्यू होतील.
आता या याला काउंटर करण्यासाठी विरोधकांना निवडणुकीच्या वेळेला असं काहीतरी जाहीरनाम्यात योजना द्यावे लागतील की त्या या योजना काउंटर होतील, पण महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये योजना आणि त्यातून मिळणारे लाभ हा या विधानसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा राहणार नाही आहे. त्या या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे तो म्हणजे ज्या पद्धतीने ठाकरे सरकार पाडलं, ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, ते या महाराष्ट्रातल्या जनतेला कबूल आहे का, हा एक प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. आणि या प्रश्नावर महाराष्ट्रातील जनता लोकसभेच्या निकालामध्ये बऱ्यापैकी तिने आपलं मत प्रतिबिंबित केलेलं आहे. स्पष्ट शब्दात सांगितलंय की पवारांची राष्ट्रवादी ही खरी राष्ट्रवादी आहे आणि बऱ्यापैकी उद्धव ठाकरेंची शिवसेना ही खरी शिवसेना आहे. हा जनमताचा निकाल दिलेला आहे आणि सगळी गडबड ही विधानसभेच्या पातळीवर झालेली आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत जे आमदार पक्षांतर करून यांच्यासोबत गेले, अजित पवारांसोबत गेले, एकनाथ शिंदेसोबत गेले, यांना एक मोठा फटका सोसावा लागणार आहे आणि तो फटका या योजनांपासून त्यांना फार प्रमाणात वाचवू शकेल असं वाटत नाही. त्यामुळे निवडणुकीचा अजेंडा हे पक्षफोडी आणि सरकार पाडण्याचा अनैतिक प्रकार हे योग्य आहे की अयोग्य आहे याभोवती प्रचार राहणार आहे. आणि त्यावेळेला ह्या योजनांच्या जे काही लाभ आहे ते फार उपयुक्त त्या प्रमाणात पडतील मास लेवलला असं वाटत नाही, कारण वातावरण निर्मिती त्यावर होणार आहे.
खूप बोलायचंय या
नाही, मला असं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की राजकारणामध्ये जाऊन नैतिकता किंवा शुद्धता शोधणं म्हणजे गुऱ्हाळात जाऊन क्रोसिनची गोळी आणण्यासारखं आहे. आणि जर लोकांना अशा मार्गाने सरकार पाडणं जर आवडलं नसतं तर शरद पवार इतके मोठे नेते झालेच नसते, कारण त्यांनी वसंतदादांचं सरकार पाडूनच आणि काँग्रेसच्या नेहरू गांधींच्या विचाराचा आमचा पक्ष आज म्हणतायत त्याला तिलांजली देऊन स्वतःचा पक्ष काढला होता काँग्रेस एस नावाचा. त्याला समाजवादी म्हणायचं का काँग्रेस शरद म्हणायचा हा वेगळा मुद्दा आहे. पण अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी गांधी नेहरू विचारांना तिलांजली दिली, बाहेर पडले, पक्ष काढला आणि तरी ते इतके मोठे झाले. तर त्यामुळे पाठीत खंजीर खूप असा तो लोकांना आवडत नाही वगैरे असं काही नाही आहे. राजकारणामध्ये नैतिकता शोधायला जाणं हेच मुळात फिजूल आहे. दुसरी गोष्ट अशी की निवडणुकीला कुठले मुद्दे असतील, निवडणूक अजून अडीच तीन महिन्याने ऑक्टोबर एंडला आहे, त्यामुळे आत्ता हे जे कॉम डिस्पेन्सेशन आहे म्हणजे महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं, हे असं जे असं राहील का? मुळामध्ये काँग्रेस एकटी लढेल का? अजित पवार या महायुतीत राहतील का?
बरे
ते परत जातील का? का वेगळंच लढतील? हे अनेक प्रश्न आहेत.
ज्या ज्या
त्यामुळे त्यामुळे आत्ता आपण पटकन काहीतरी त्याच्याबद्दल निर्णायक बोलावं असं मला वाटत नाही.
बरे
पण हा जो काही अर्थसंकल्प मांडलाय त्याचा अर्थातच या डिस्पेन्सेशनला फायदा व्हावा म्हणून मांडलाय आणि काही प्रमाणात तो होईल याच्यात तरी आमच्यात एकमत आहे असं वाटतं.
सरकार बरोबर सरकार म्हणून सरकार म्हणून एकत्रितरित्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना लोकांना बरं वाटेल, लोकांची मतं लोकसभेची मिळाली नाही ती मिळतील या अंदाज हा अंदाज बांधून त्यांनी साधारणतः अर्थसंकल्प सादर केला.
बिलकुल बिलकुल.
पण अर्थात अनेक वेगवेगळे मुद्दे आहेत.
महायुतीमध्ये बेबनाव आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाला आणि तो याही वेळेला पाहायला मिळेल. असं नव्हे की महायुतीमध्येच वाद आहेत, महाविकास आघाडीमध्ये कमी होते, पण यावेळेला ते कमी असतील, जास्त असतील. जागा वाटपाच्या चर्चेच्या दरम्यान जसं जसं वातावरण बदलत जाईल, परिस्थिती त्यांच्या समोर येईल, त्याचा सामना ते करत राहतील, वेगवेगळ्या आमदारांच्या सगळ्या प्रतिक्रिया यायला लागतील, त्या त्या वेळेला वेगळं वातावरण निर्माण होईल. पण अर्थसंकल्पावर जे काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडले त्याचं विश्लेषण केलं. शैलेंद्र परांजपे, खूप स्वागत करतो मी तुमचं आणि आभारी मानतो.
Thank you, thank you.
Pramod Chunchuwar, तुम्ही सुद्धा वेळ दिला दोघांनी, खूप धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ चर्चेचा तुम्हाला कसा वाटला मॅक्स महाराष्ट्रावर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही आमचं MaxMaharashtra हे डिजिटल वेब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद.